सध्या महाराष्ट्रामध्ये अजूनही आजच्या दिवस उघडीप राहील.
हां.
विरळ एखाद दुसऱ्या ठिकाणी महाराष्ट्रात कुठेही पाऊस होईल, परंतु त्याचा काय नोंद होणार नाही.
हां हां.
परंतु उद्यापासून मात्र विरळ पावसाला सुरुवात होणं अपेक्षित आहे.
हां.
मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्रासाठी सुरुवात असेल.
हं.
मात्र एकवीस तारखेपासून बऱ्याच ठिकाणी पाऊस पडेल असा आपला अंदाज.
एकवीस तारखेपासून.
हो, बावीस तारखेला त्याचा जोर वाढेल आणि मग पुढे सातत्याने तो पाऊस जवळपास तीस तारखेपर्यंत भाग बदलत पडत राहील.
हां हां. हां. हां, भाग बदलत.
हो, त्याच्यामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र मध्य प्रदेशवरून महाराष्ट्रात सरकण्याची शक्यता आहे.
हां हां. हां हां.
आता त्याचा हे आत्ताचा अंदाज आहे तो कसं आहे, क कमी दाबाचे क्षेत्र दिशा बदलत असतात या काळातले,
हो, तर त्याच्यामध्ये काही बदल होऊ शकतात समोर नाही का?
त्यात काही बदल होऊ शकतो, त्याच्यामुळे ते गृहीत धरलं पाहिजे.
हां हां.
मात्र त्याचा फटका हा जळगाव, अकोला, अमरावती, बुलढाणा, धुळे, नंदुरबारला बसू शकतो, नाशिकच्या उत्तरेलाही बसू शकतो.
हं. हं. हां हां. हां.
या पट्ट्यामध्ये जे काही केळीच्या बागा वगैरे आहेत त्या शेतकऱ्यांनी जर माल काढणीसाठी आला असेल तर तो आधीच काढून घेतला पाहिजे, नाहीतर केळीच्या बागा सपाट होतात आणि फार मोठं नुकसान होतं शेतकऱ्यांचं.
हां. हां. हां, बरोबर आहे सर.
ज्यांचे सोयाबीन अजून काढणी बाकी, आता महाराष्ट्रातल्या बऱ्याच शेतकऱ्यांचे मूग आणि उडीद काढून झालेले आहे, परंतु सोयाबीन बाकी आहे आणि ज्यांचं सोयाबीन आता एकदम काढण्यासारखं असेल त्यांनी ते काढून घ्यायला पाहिजे, नाहीतर मग मात्र ते वाचवणं फार कठीण जाईल.
हो हो. हां हां. तर सर हे एकवीस तारखेपासून जोरदार पाऊस म्हणजे मध्यम स्वरूपात राहणार का?
भाग बदलत मध्यम स्वरूपाचा पाऊस राहील.
हो का? आणि जोरदार पाऊस कधीपासून राहणार?
बावीस तारखेपासून पुढे कधीही कुठेही जोरदार देखील पाऊस पडू शकतो, कारण ते वातावरण ठिकठिकाणी तयार होणार आहे.
हं, हं. हां.
कारण कमी दाबाचा पाऊस हा मान्सून सारखा सर्वदूर सारखा नसतो, तो कमी अधिक प्रमाणात असतो आणि त्याच्यामुळे तो भाग बदलत कधी काही ठिकाणी तो जोरदार पण होईल.
हां हां. हां हां.
म्हणजे अगदी चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस या तारखांना काही ठिकाणी नद्यांना पूर देखील येतील.
हां, बरोबर आहे सर. तर सर काही मित्रांच्या कमेंट होत्या, वाशिममध्ये पाऊस कसा राहणार?
आता वाशिममध्ये चांगला पाऊस राहील या काळात,
हो का? आणि
मोठा पाऊस होईल त्या विभागात साधारण चोवीस पंचवीसच्या दरम्यान.
हां हां. आणि सर बरेचसे मित्रांच्या अशा कमेंट होत्या की धरणाविषयी थोडक्यात माहिती घ्या सरांपासून.
आता महाराष्ट्रातले सगळे मुख्य पाणी प्रकल्प शंभर टक्के भरलेले आहेत.
हां हां.
येलदरी कमी भरलेलं होतं, येलदरी सुद्धा आता शहाऐंशी टक्क्यावर पोहोचलेलं आहे.
हो, बरोबर आहे सर.
त्यामुळे बाकी महाराष्ट्रातील बहुतांशी पाणी प्रकल्प भरलेले आहेत, शंभर टक्के पाणीसाठा झालेला आहे.
हां हां.
गाव पातळीवरचे जे तलाव किंवा नद्यांना पाणी आलेलं नाही तर तो त्या ठिकाणचा स्थानिक प्रश्न असतो, कारण काही विभाग हे प्रत्येक पावसाळ्यामध्ये मान्सूनमध्ये सुटत असतात.
हां हां. हां, बरोबर आहे सर.
आता या जर दहा दिवसाच्या पावसामध्ये त्यांना पाऊस झाला नाही तर मात्र मग या वर्षीच्या मान्सूनमधून ते सुटणार आहे.
हां. हो.
त्यामुळं आता हा शेवटचा चान्स निसर्गाचा आहे.
हां हां.
त्याच्यामुळं निसर्ग कधी कधी काही भाग सोडत असतो आणि तिथले आर्द्रता त्या ठिकाणी तयार होत नाही, कारण पाऊसच मुळात कमी पडलेला असतो.
हो.
त्यामुळं पावसाला अनुकूल वातावरण तयार होत नाही आर्द्रता नसल्यामुळे, आणि त्यामुळे मग त्या भागात पाऊस कमी राहतो.
हां हां.
परंतु जनरली मला असं वाटतं की ज्या विभागात सध्या पाऊस नाही आहे त्या सगळ्या विभागात पाऊस या दहा दिवसाच्या काळात होऊन जाईल.
हो. हां. या दहा दिवसात. सर, हा पाऊस किती दिवस राहणार तरी?
तीस तारखेपर्यंत राहील.
हां, तीस तारखेपर्यंत. आणि ऑक्टोबर महिन्यात सर?
ऑक्टोबरला दहा तारखेपर्यंत पावसाचा जोर राहणारच आहे.
हां हां हां. मग समोर पाऊस राहणार की नाही राहणार समजा ऑक्टोबर महिन्यामध्ये?
ऑक्टोबरमध्ये पूर्ण पाऊस नसतोच.
हं, हं.
साधारण एक दहा पंधरा तारखेपर्यंत भाग बदलत थोडाफार कुठे कुठे पाऊस पडतो आणि नंतर मान्सून निघून जातो.
हो.
ते पंधरा सोळा सतरा तारखेच्या दरम्यान महाराष्ट्रातून मान्सून निघून जाईल.
हां हां हां. समजा हे एकवीस ते आपले तीस सप्टेंबरपर्यंत हे पाऊस राहणार जोरदार स्वरूपाचा, मध्यम स्वरूपात.
हेच हाच पाऊस महत्त्वाचा आहे.
हां.
हा अंतिम पाऊस आहे, उतरणीचा मान्सूनचा पाऊस आहे.
हां हां.
याला कोणी ईशान्य मान्सूनचा पाऊस म्हणतं, कोणी परतीचा पाऊस म्हणतं.
हां.
तर आपण त्याला साधारणपणे मान्सूनचा उतरता काळ सुरू झाला की जो पाऊस पडतो तो याला गृहीत धरतो, कारण याची लक्षणं वेगळी असतात.
हो, बरोबर आहे सर. आ
कारण आता वाऱ्यांची दिशा बदलते, मेघगर्जनेसह जोरदार पाऊस पडतो आणि हा साधारणपणे निरोपाच्यासाठी तयार झालेला पाऊस आहे.
हां हां. हो हो.
आणि सतरा सप्टेंबर नंतर पडणारा पाऊस हा बहुतांश परतीचाच असतो.
हो हो, बरोबर आहे सर. तर सर, या पावसामध्ये बऱ्याचशा शेतकऱ्यांचं नुकसान होणार आहे, कारण की आता काही शेतकऱ्यांचे अर्लीचे सोयाबीन आहे, तर लवकर येणार सोयाबीन आलेत, पण काही का त्यांचे पूर्णपणे असे सोकलेले नाही, तर काढणीला वेळच आहे त्यांना थोडंसं.
त्याला आता नाविलाज नाही, शेतकऱ्याचाही नाविलाज आहे, अंदाज सांगणाऱ्यांचा नाविलाज आहे.
हां, बरोबर आहे सर. ओके ओके, धन्यवाद सर.
ओके.